नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये Dr Vithalrao Vikhe Patil Foundation Medical College and Hospital या कॉलेजची fees structure आपल्याला या व्हिडिओमध्ये डिस्कस करायचं आहे. आणि हा जो PDF मी तुमच्यासोबत समोर घेऊन आलेलो आहे, या PDFचा जो काही सोर्स आहे हे त्या ठिकाणी कॉलेजची वेबसाईट आहे. कॉलेजच्या वेबसाईटवरून घेतलेला हा PDF आहे. या ठिकाणी कॉलेजचा स्टॅम्प तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर फीज जर आपण या ठिकाणी बघितली तर ओपन कॅटेगरीसाठी फर्स्ट आपण बघूया. ट्युशन फी 10,06,113 एवढी आहे, तर डेव्हलपमेंट फी ही ओपन कॅटेगरीसाठी 1,45,887 एवढी आहे. टोटल फीज जर आपण बघितली तर tuition fee plus development fee दोन्ही मिळून जी काही टोटल फीस जी की पर इयर तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी लागणार आहे ती फी आहे 11,52,000 एवढी. त्याच्यानंतर hostel fees excluding mess, mess वगळता हॉस्टेलची जी काही पर इयर लागणारी फीस आहे ती आहे 1 लाख एवढी. 1 लाख एवढी तुम्हाला हॉस्टेलला पर इयर त्या ठिकाणी फीस लागणार आहे. या ठिकाणी त्यांनी मेन्शनसुद्धा केलेलं आहे पर इयर लागणारी फीस. ओके, त्याच्यानंतर सेक्युरिटी डिपॉझिट वन टाईम जे तुम्हाला फक्त ॲडमिशनच्या वेळेसच लागणार आहे, प्रत्येक वर्षी भरण्याची गरज नाही. त्याचं जे अमाऊंट आहे हे 50,000 एवढं आहे आणि सर्व कॅटेगरीला 50,000 एवढं डिपॉझिट त्या ठिकाणी सेम लागणार आहे. त्याच्यानंतर registration and other fees आहेत, ही सुद्धा वन टाईम फीस आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 15,000 एवढी फीस आहे आणि अदर फीसमध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3,500 एवढी अदर फीस आहे. टोटल ओपन कॅटेगरीसाठी पहिल्या वर्षीसाठी जवळपास 13,20,500 एवढी ओपन कॅटेगरीच्या मुलांना आणि मुलींना, ज्या मुलींचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी आहे, सॉरी जास्त आहे, अशा मुलींना ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल नाही आहे, अशा मुलींना, म्हणजेच अशा मुली ज्या फ्री एज्युकेशनचा त्या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाही आहे, त्यांचा जो काही क्रायटेरिया आहे त्यामध्ये त्या येत नाही, अशा वेळेस अशा मुलींना आणि ओपन कॅटेगरीच्या सर्व मुलांना या ठिकाणी पहिल्या वर्षासाठी जो खर्च येणार आहे तो येणार आहे 13,20,500 एवढा. तर ही जी फीस आहे ही आपण या ठिकाणी बघू शकता. अकॅडमिक इयर 2024-25ची फीस आहे. 25-26 साठीची जी फी आहे ही त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस चालू झाल्यावरच आपल्याला कळू शकते, तोपर्यंत कळू शकत नाही. ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस 2025-26ची चालू होईल त्यावेळेस 2025ची काय फीस असेल त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळं चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी जी काही इन्फॉर्मेशन असेल, ॲडमिशन रिलेटेड असेल, कट ऑफ विषय असेल किंवा कट ऑफचं प्रिडिक्शन असेल, एखाद्या कॉलेजचं fees structure असेल, तर ही माहिती आपण या ठिकाणी टाकत असतो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी त्या ठिकाणी यूट्यूब चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करावं. त्याच्यानंतर EBC आणि EWS या कॅटेगरीची जर आपण फीस बघितली तर 5,03,057 एवढी ट्युशन फी आणि 72,944 एवढी त्या ठिकाणी त्यांना डेव्हलपमेंट फीस लागणार आहे.
त्याच्यानंतर टोटल फीसचा जर विचार केला तर 5,76,000 एवढी या ठिकाणी या कॅटेगरीला टोटल फीस लागणार आहे. Tuition fee plus development fee आणि अदर हॉस्टेलची जी काही फीस आहे, हॉस्टेलची 1 लाख एवढी पर इयर लागणारी फीस आहे. या कॅटेगरीला सुद्धा 50,000 एवढं डिपॉझिट लागणार आहे. अदर फीस या ठिकाणी तुम्ही बाकी बघू शकता. EBC, EWS या कॅटेगरीसाठी फर्स्ट इयरला जी काही फीस लागणार आहे, tuition fees plus development fees म्हणजे total fees plus hostel fees आणि अदर डिपॉझिट हे सर्व मिळून EBC आणि EWS या विद्यार्थ्यांना 7,44,500 एवढा त्या ठिकाणी फर्स्ट इयरसाठी खर्च येणार आहे. ओके, तर सेकंड इयरसाठी यापेक्षा कमी खर्च येईल का? तर येणार आहे. का? कारण हे काही 7,44,500 एवढं जे काही आपण टोटल फीस बघितली आहे EBC आणि EWS कॅटेगरीसाठी, या फीसमध्ये नेक्स्ट इयरसाठी तुम्हाला 50,000 एवढं डिपॉझिट भरण्याची गरज नाही. त्याच्यानंतर ही जी काही एलिजिबिलिटी आणि युनिव्हर्सिटी फीस आहे, रजिस्ट्रेशन फीस आहे 15,000, ही सुद्धा या मुलांना नेक्स्ट इयर भरण्याची गरज नाही. नेक्स्ट इयर म्हणजे सेकंड इयरसाठी फक्त विद्यार्थ्यांना हे जे काही ट्युशन फी, डेव्हलपमेंट फी आणि हॉस्टेल फीस एवढी फी त्या ठिकाणी पर इयर लागणार फीस आहे. बाकीचे जे काही डिपॉझिट वगैरे असेल हे भरण्याची गरज नाही. त्यामुळं सेकंड इयरपासून मात्र विद्यार्थ्यांना 7,44,500 एवढी फीस या ठिकाणी फक्त फर्स्ट इयरसाठी लागणार आहे. ही फी तुम्हाला त्या ठिकाणी सेकंड इयरला भरण्याची गरज नाही, यापेक्षा कमी त्या ठिकाणी फी लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर OBC आणि SEBC कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बघू शकता टोटल फीस जी आहे ही त्या ठिकाणी त्यांना फर्स्ट इयरला 8,17,443 एवढी फीस त्या ठिकाणी त्यांना लागणार आहे. तर VJ, NT आणि SBC या विद्यार्थ्यांना 100% ट्युशन फी त्या ठिकाणी माफ असते. या विद्यार्थ्यांना फक्त 1,45,887 एवढी डेव्हलपमेंट फीस त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यानंतर टोटल फीस फर्स्ट इयरसाठी या विद्यार्थ्यांना VJ, NT आणि SBC या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फर्स्ट इयरसाठी किती खर्च येईल तर तो येणार आहे 3,14,387 एवढा. त्याच्यानंतर OBC, open, SEBC, EWS या कॅटेगरीच्या मुलींसाठी ज्या त्या ठिकाणी फ्री एज्युकेशन GRला त्या ठिकाणी त्याचा जो क्रायटेरिया आहे तो जर फुलफिल करत असेल तर अशा मुलींसाठी जी फीस आहे ही त्या ठिकाणी फर्स्ट इयरसाठी त्यांना लागणार आहे 3,14,387. तर यामध्ये डिपॉझिट आणि 1 लाख रुपये हॉस्टेल ही फीस या ठिकाणी इन्क्लूड आहे. फ्री एज्युकेशन जे आहे मुलींना या क्रायटेरियामध्ये मुलींना फक्त त्या ठिकाणी 100% ट्युशन फी माफ आहे. परंतु ज्या मुली त्या ठिकाणी फ्री एज्युकेशनचा क्रायटेरिया जो आहे तो त्या ठिकाणी फुलफिल करतात अशा मुलींना मात्र 1,45,887 ही डेव्हलपमेंट फी पर इयर लागणार आहे. फक्त त्यांना 100% ट्युशन फी त्या ठिकाणी माफ आहे, 100% ट्युशन फी त्यांना माफ आहे, मात्र डेव्हलपमेंट फीस प्रत्येक वर्षाला त्या ठिकाणी भरावी लागणार आहे, जी की 1,45,887 एवढी आहे आणि 1 लाख रुपये हॉस्टेल फीस त्या ठिकाणी पर इयर त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्याच्यानंतर SC आणि ST कॅटेगरीला 100% ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी माफ असणार आहे आणि या विद्यार्थ्यांना फर्स्ट इयरसाठी SC आणि ST कॅटेगरीच्या 1,68,500 एवढा खर्च त्या ठिकाणी येणार आहे. जर तुम्ही 15% NRI कोट्यातून ॲडमिशन घेतलं तर त्यासाठी फर्स्ट इयरला किती फीस लागेल, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट कोटासाठी सुद्धा किती खर्च येईल, तर ती सुद्धा फीस या ठिकाणी दिलेली आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी Dr Vithalrao Vikhe Patil foundation medical college and hospital, Ahmednagar, Ahilyanagar या कॉलेजचं fees structure आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपची जी काही लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी त्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचा ग्रुप जॉईन करू शकता. आणि ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे paid counseling करायची आहे त्याचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, Online असेल किंवा ऑफलाईन, 5000 एवढी त्या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी फक्त जे ग्रुप जॉईन करणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 1000 एवढी फीस त्या ठिकाणी paid counseling WhatsApp ग्रुपची ठेवलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ग्रुप जॉईन करायचा असेल असे विद्यार्थी करू शकता. आणि या ग्रुपवर त्या ठिकाणी सर्व इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी आपण टाकत असतो, म्हणजे प्रेफरन्स लिस्ट असेल किंवा त्या ठिकाणी एक्सपेक्टेड कट ऑफ असेल किंवा मागच्या राऊंडचा काय कट ऑफ होता, नेक्स्ट राऊंडसाठी कोण एलिजिबल असणार आहे, मागच्या राऊंडसाठी कोण एलिजिबल होतं, येणाऱ्या एक दोन राऊंडसाठी कोण एलिजिबल असणार आहे, त्याचप्रमाणे BDS हाताशी ठेवून BMSसाठी प्रयत्न करता येतील का, म्हणजे संपूर्ण माहिती आपण या पेड ग्रुपवर टाकत असतो. आणि जो काही ज्या मुलांनी काउन्सिलिंग जॉईन केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी फक्त पेड व्हॉट्सअप ग्रुप घेतलेला आहे, सर्व विद्यार्थ्यांचा एकच कॉमन ग्रुप आपण या ठिकाणी यावर्षीपासून चालू करणार आहोत. त्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल काही ग्रुप नसणार आहे. ज्या काउन्सिलिंगच्या मुलांचा ग्रुपमध्येच त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंगच्या मुलांनासुद्धा ॲड करण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना paid counseling group घ्यायचा असेल ते घेऊ शकता किंवा मग ज्यांना काउन्सिलिंग जॉईन करायचे ते सुद्धा त्या ठिकाणी ते करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.